पनवेल तालुक्यातील गव्हाण गावात गेल्या 10 दिवसांपासून सिडकोकडून अपुरा पाणी पुरवठा होत असल्याने ग्रामस्थांच्या संतापाचा उद्रेक झाला. अखेर गुरुवारी गव्हाण ग्रामविकास कमिटीच्या वतीने सिडको कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला. या आंदोलनात ग्रामस्थांनी एकमुखाने आपली नाराजी व्यक्त करत तात्काळ पाणीपुरवठा सुरू करण्याची मागणी केली. याप्रसंगी गव्हाण पंचायत समितीचे माजी सदस्य, ज्येष्ठ नेते आणि ग्रामविकास कमिटीचे सल्लागार भाऊशेठ पाटील तसेच ग्रामविकास कमिटीचे अध्यक्ष आणि भाजप नेते हेमंत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. यापूर्वीही ग्रामस्थांनी सिडकोच्या विरोधात आंदोलन करून लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता, मात्र अद्याप समाधानकारक तोडगा निघाला नव्हता. गुरुवारच्या घेरावानंतर अखेर अधिकाऱ्यांनी तातडीने कारवाई करत त्याच दिवशी पाणीपुरवठा सुरळीत केला. या संदर्भात बोलताना अध्यक्ष हेमंत ठाकूर म्हणाले, ग्रामविकास कमिटीच्या प्रयत्नांमुळे सिडको प्रशासन हलले असून गावाचा पाणीपुरवठा तात्काळ सुरू करण्यात आला आहे. मात्र कायमस्वरूपी तोडगा निघण्यासाठी गव्हाणसाठी स्वतंत्र नवीन पाईपलाईनची गरज आहे. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी नवीन पाईपलाईनची मागणी अधिकाऱ्यांसमोर ठामपणे मांडली. सिडको अधिकाऱ्यांनी ही मागणी मान्य करत येत्या काही दिवसात या कामाला सुरुवात केली जाईल असे आश्वासन दिले. या बैठकीस ग्रामविकास कमिटीचे उपाध्यक्ष सुनील कोळी, किरण देशमुख, प्रदीप ठाकूर, सल्लागार प्रकाश देशमुख, सल्लागार जयवंत देशमुख, सचिव मनोज कोळी, सल्लागार जे. बी. कोळी, सदस्य राजकिरण कोळी, पुरुषोत्तम देशमुख, निशा कोळी, कमलाकर कोळी, रविराज देशमुख यांच्यासह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामविकास कमिटीच्या एकजुटीमुळे गव्हाण ग्रामस्थांना तातडीने दिलासा मिळाल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. तसेच आगामी काळात गावाचा कायमस्वरूपी पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवण्याचा निर्धार ग्रामविकास कमिटीने व्यक्त केला.